येळकोट येळकोट सदानंदाचा.
लाखो भाविकांचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबांची सोन्याची जेजुरी. सोन्याच्या उधळणीने जणू सूर्यानेच आपली कणसं इथे उधळली असल्याचं भासतं. खंडोबांच्या नगरीतले प्रत्येक पाऊल हे भक्तीने भारलेले व इथला प्रत्येक जयघोष आकाशाला भेदून देवापर्यंत पोहोचणारा. जेजुरी ही फक्त नगरी नाही, तर ती आहे भक्तीचं सोनं, परंपरेचं दागिनं व आनंदाची गंधर्व नगरी. मृत्यूलोकीचं दुसरं कैलास पर्वत पहा व संक्षिप्त माहिती जाणून घ्या या व्हिडिओमधून.
तर मित्रांनो, आता मी स्वारगेट एस टी स्थानकात आहे. सकाळी आता सा साडेदहा पावणे अकरा झाले आहेत. आता दोन दिवस खूप पाऊस सुरू झाला आहे. दोन दिवसापासून खूप पाऊस आहे. पुण्या, मुंबई सगळीकडे आता पावसाने हाहाकार माजला आहे. पण आता जरा पावसाने विश्रांती घेतली आहे आणि आता मी बघतो आता एस टी कुठे लागते जेजुरीसाठी. तर मित्रांनो, स्वारगेटच्या मुख्य बस स्थानकाच्या मागच्या बाजूला आल्यानंतर इकडे आपण पाहू शकतो हे फलाट क्रमांक इकडे बावीस, तेवीस आणि चोवीस आहेत. ते तिकडच्या तीन गाड्या जेजुरीला जातात. काही गाड्या थेट असतात, काही गाड्या थेट नसल्या तर आपल्याला पंढरपूर, परत फलटण या गाड्यांनी सुद्धा आपण जेजुरीला जाऊ शकतो. अजून तरी गाडी आलेली नाही आहे. ही फलटणची गाडी एक आहे, पण ती विनावाहक आहे, ती डायरेक्ट जाणार आहे, त्याच्यामुळे आपण त्या गाडीने नाही जाऊ शकत. आता बघू मला कुठली गाडी मिळते जेजुरीला जायला. ऑलरेडी आता लेट झाला आम्हाला. इकडून प पुन्हा आम्हाला पुण्याला यायचं आणि पुण्यावरून संध्याकाळी सहाची मुंबईला गाडी आहे. आता इकडेच अकरा वाजलेत. तर इकडे आपण पाहू शकतो स्वारगेट फलटण ही बस लागली आहे. ही बस जेजुरी मार्गे जाते, तर आपल्याला आता ही बस पकडायची आहे. तर ही बस स्वारगेटवरून आता जेजुरीला जाणार, लोणंदला जाणार आणि फलटणला जाणार. तर आपल्याला आता या बसने आता जेजुरीला जायचं. आता एक ते दीड तास जेजुरीला इकडून लागतो. तर आता आपण बसमध्ये जाऊया. बस तशी रिकामीच आहे, आपण पाहू शकतो बसमध्ये कोणीच नाही आहे तसं बघायला गेलं तर, फक्त आम्हीच आहोत बसमध्ये. ती कुठे गेली काय? इकडे काय करतेस? हम्म. तर या बसने आता आपण जाणार आहोत. मस्त रिकामी बस आहे. मला वाटतं जेजुरीला पण काहीच गर्दी मिळणार नाही तशी. तर आपली स्वारगेट फलटण आता निघालेली आहे जेजुरी मार्गे. बोला येळकोट येळकोट जय मल्हार. आपण पाहू शकतो आता स्वारगेटवरून निघते आपली गाडी. पाऊस तसा नाहीये आता, ऊन उजाडलं आता, ऊन पण थोडं थोडं पडत आहे.
स्वारगेटच्या एस टी स्थानकातून बस बाहेर पडली व पुढच्या प्रवासाला मार्गस्थ झाली.
स्वारगेटवरून निघाल्या निघाल्याच आपल्याला ट्रॅफिक लागली आहे. त्या कंडक्टर ताई बोलत होत्या तशा की फुरसुंगीपर्यंत ट्रॅफिक आहे, म्हणजे इकडून फुरसुंगी अजून एक विना ट्रॅफिक आपण गेलो तर अर्धा तास. पण आता बघू आता, तर ही जर अशीच जर ट्रॅफिक राहिली तर आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय आपण जेजुरीला काय माहिती.
हा आवाज ऐकल्याशिवाय एस टीत बसल्याचं काही समाधान होत नाही.
हडपसरच्या उड्डाणपुलावरून दोन रस्ते जातात, सरळ सोलापूरला, तर डावीकडून पुढे वळण घेऊन जाणारा रस्ता सासवड जेजुरीला. हडपसर पार केल्यावर फुरसुंगीला ट्रॅफिक लागली.
स्वारगेटपासून हडपसर, फुरसुंगी वगैरे पार करून आता फायनली दिवे घाट लागलाय. हडपसर ते फुरसुंगी खूपच भयंकर ट्रॅफिक होती पार दिवे घाटापर्यंत. आता दिवे घाट लागलाय तसं आता सुसाट आपण जाऊ. आता इकडून सासवड आणि जेजुरी, माझ्या मते एक अर्धा तासात आपण जेजुरीला पोहोचू आता.
पावसाळ्यातलं रम्य वातावरण अनुभवत दिवे घाटातून चाललोय. खाली मस्तानी तलाव दिसतोय, जो पावसाळ्यामुळे भरून गेलाय. दिवेघाट संपण्याच्या मार्गावर डावीकडे आकर्षक विठ्ठल मूर्ती दिसली. ही विठ्ठल मूर्ती तसंच इथून दिसणाऱ्या सूर्यास्तावर मी याआधीच सविस्तर व्हिडिओ बनवलाय, जर तो तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक I बटनवर मिळेल. दिवेघाट पार करून येऊन मोकळा हायवे लागला. आता इथून पुढचा प्रवास एकदम वेगवान होतोय. दिवेघाट पार करून येऊन साधारण दहा मिनिटांनी सासवडला आलो. दहा मिनिटांचा थांबा घेऊन बस सासवडहून निघाली. सासवडपासून साधारण वीस मिनिटांनी जेजुरीला पोहोचलो.
जेजुरी बस स्थानकापासून जो समोरचा रस्ता आहे गडावर जायचा, त्या रस्त्याला आता लागलोय. आज तशी गर्दी वाटत नाही आहे. आता सव्वा सव्वा एक वाजलाय. आता टार्गेट आहे की दोन तासात वर चढायचं, परत दर्शन घ्यायचं आणि परत खाली उतरायचं, कारण की साडेसहाची पुण्यावरून आता पुन्हा मुंबईला जायची ट्रेन आहे आमची. मध्ये हडपसरला वगैरे ट्रॅफिक लागल्यामुळे आमचं शेड्यूल थोडं बिघडलं, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आता गर्दी कमी असल्यामुळे दर्शन कदाचित पटपट होईल. तर आम्ही पायथ्याला पोच पोचायलाच आलो आहोत.
रस्त्याच्या दुतर्फा प्रसाद, भांडी, मिठाई, खेळणी इत्यादींचे खूप सारे दुकानं आहेत.
तर या प्रवेशद्वारामधून गडाच्या पायथ्याशी पोहोचलोय. समोर हे गणपती मंदिर आहे आणि हा जो रस्ता येतो इकडून सुद्धा आपण या रस्त्याने येऊ शकतो. आणि गणेश मंदिराच्या बाजूलाच दगडी नंदी आहे आणि त्याच्या बाजूलाच हे प्रवेशद्वार आहे.
सुरुवातीला पायथ्यापाशीच्याच एका दुकानातून भंडारा व खोबऱ्याचा प्रसाद घेतला. पायथ्यापाशीच्या पुरातन दगडी नंदीचं आधी दर्शन घेतलं. छोट्याशा देवळीत मधोमध भक्कम नंदी व त्याच्या आजूबाजूला दगडी हत्ती आहेत. त्यासमोरच देवस्थानाचं पुरातन दगडी मुख्य महाद्वार आहे. इथून गडासाठीच्या पायऱ्यांची सुरुवात होते. नवीन लग्न झालेली जोडपी जेव्हा पहिल्यांदा देवाच्या दर्शनाला येतात तेव्हा नवऱ्याने बायकोला पाच पायऱ्या तरी उचलून चढून घेऊन जायची प्रथा आहे. पुरातन भक्कम दगडी पायऱ्या चढून गडावर जाऊ लागलो.
हे बघा कशी पळते. ए हाय कर, थांब.
थोड्या पायऱ्या चढून येताच आणखीन एक कमान लागली. त्या कमानीतून आल्यावर दोन रस्ते जातात. त्यातल्या उजवीकडचा रस्ता बाणाई मंदिराकडे जातो. मी उजवीकडच्या रस्त्याने जायला निघालो. काही पायऱ्या चढून आल्यावर बाणाई देवींचं स्थान आहे.
पुढून आल्यानंतर हा बाजूचा रस्त्याने आपण डावीकडे वळू शकतो, पण आम्ही उजवीकडे वळालो आहोत. उजवीकडे वळाल्यानंतर आपण इकडे पाहू शकतो बाणूबाईचं मंदिर आहे. इकडे हे बाणूबाईचं मंदिर आहे गडाच्या मध्याशी. खंडोबांनी बाणूबाईंना गडाच्या मध्याशी स्थान दिलेलं आहे. सोबतच धनगरवाड्यातले शेळ्या मेंढरा पण आहेत. आणि आता बाणूबाईंचं दर्शन घेऊया. बाणूबाईंचे वडील आणि धनगरवाडा इकडे आहे आणि इकडे बाणूबाईंचं स्थान. सरक. अर्ध्याच्या वर आपण आलेलो आहोत. सुंदर असं जेजुरी शहर दिसतंय आणि ढग दाटून आलेत. पाऊस तर नाहीये. हे बाणूबाईंचं मंदिर, त्याच्या अगोदरचं हे प्रवेशद्वार आणि हे इकडचे दीपमाळ. इकडे पुढे आल्यानंतर आपण एक गोष्ट दाखवायची राहून गेली, ती म्हणजे इकडेच मध्ये या दीपमाळ्याच्या इकडे शिवसृष्टी म्हणजे मावळ्यांचे शिल्प साकारलेत.
बाणूबाई मंदिराच्या वरच्या बाजूला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा उंच पुतळा उभारलाय.
इथपर्यंतचा पायरी मार्ग आपण पाहिला. आता थोडक्यातच डावीकडचाही मार्ग व त्याच्या वाटेत काय काय येतं ते आपण पाहू. डावीकडच्या पायरी मार्गाने वर आल्यावर मध्येच हेगडी प्रधानांचं मंदिर आहे. हेगडी प्रधान हे खंडोबांचे प्रधानमंत्री, ते श्री विष्णूंचंच एक रूप. मणिमल्लासूर युद्धावेळी मार्तंड भैरवांनी विष्णूंना आपले प्रधान म्हणून नेमले होते. तिथे शिवाजीराजे व शहाजीराजांच्या भेटीचा प्रसंग शिल्पस्वरूपात साकारलाय. बऱ्याच काळानंतर या महान पिता पुत्रांची भेट जेजुरी गडावर झालेली. वाटेत आधी पुरंदर तालुक्याचे वीरपुत्र आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नायकांचा पुतळा पाहिला.
कुठून आले तुम्ही? हा हा कुठे कुठे राहता तुम्ही? लातूरवरून आले. अच्छा, हे आपल्या एस टीमध्येच होते काका, ते पण आता जेजुरीच्या दर्शनाला आलेत. चल इकडून चल. ते बघा आमची छोटी कशी पळते. पहिल्यांदा आली ती जेजुरीला लाईफमध्ये, फर्स्ट टाइम.
आता डाव्या बाजूच्या पायरी मार्गाने वर निघालो. इथल्या पायऱ्यांचं नऊ लाख पायऱ्या असं देखील वर्णन होतं. पायऱ्या घडवण्यासाठी नऊ लाख दगडांचा वापर केल्यामुळे असं म्हटलं जातं. पायथ्यापासून साधारण दहा मिनिटांनी गडावर पोहोचलो. साधारण दोनशे पायऱ्या चढून गडावर पोहोचता येतं. शेवटच्या काही पायऱ्या चढून मुख्य प्रवेशद्वारापाशी आलो. प्रवेशद्वारावरचा भगवा ध्वज वाऱ्याच्या वेगाने फडकतोय. प्रवेशद्वारावरचा पहिला दगडी उंबरा लागला, त्यावर कीर्तिमुख कोरलंय. तिथल्या थोड्या पायऱ्या चढून आल्यावर आणखीन एक लाकडी दरवाजा लागला.
या दगडी पायऱ्या चढून येऊन अखेर आपण पोहोचलेलो आहोत जेजुरी गडावर. आपण पाहू शकतो इकडे मल्हारी मार्तंडांचं मंदिर, सुंदर असं सोन्याच्या जेजुरीच्या नगरीत तुमचं खूप खूप स्वागत आहे. मल्हारी मार्तंडाचं मंदिर आणि हे त्यासमोरचे दीपमाळ. आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया.
चार बाजूंना भक्कम दगडी तटबंदी व मधोमध मोकळ्या परिसरात मुख्य मंदिर अशी या गडाची रचना. आधी लांबूनच मुख्य मंदिर, त्यावरचा कळस, परिसर व समोरच्या दीपमाळा पाहिल्या. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील धनगर, मराठे, क्षत्रिय, आगरी कोळी, कुणबी, भंडारी व अशा बऱ्याच समाजांचे खंडोबा हे कुलदैवत आहेत. मुघलांच्या सैन्यांनी हे मंदिर उद्ध्वस्त केल्याची नोंद आहे. त्याच रांगेत एका रेषेत चार दगडी दीपमाळ आहेत, जे या परिसराची शोभा आणखी वाढवतायत. इसवी सन सोळाशे आठ मध्ये या देवळाचे बांधकाम झाले. सभामंडप व इतर कामं सोळाशे सदोतीस साली राघो मंबाजी या मराठा सरदाराने केले. तर सभोवतालच्या ओवऱ्या, दगडी खांब व इतर वस्तू अहिल्याबाई होळकरांनी सतराशे बेचाळीस मध्ये बांधल्या. तटबंदीचे व तलावाचे काम इसवी सन सतराशे सत्तर मध्ये पूर्ण झाले. प्रवेशद्वारामधून पुढे सरळ सरळ चालत आल्यावर मंदिरासमोरच मणिराक्षसाची मूर्ती हात जोडून उभी असलेली दिसते. पुढे नंदादीप आहे, जिथे भाविक तेल अर्पण करतायत. नंदादीपासमोरच मुख्य मंदिरासमोर भव्य दगडी नंदी आहे. मुख्य मंदिराच्या सुरुवातीला तीन महिरपी कमानी लागतात. त्यावर जेजुरी गडाची तुलना प्रतिकैलासाशी केल्याच्या उल्लेखाचा फलक लावलाय. त्यावर सुंदर अशी फुलांची आरास केली आहे. महिरपी कमानीमधून आल्यावर मुख्य मंदिरात प्रवेश करण्यासाठीचं प्रवेशद्वार लागलं. सुरुवातीला मुख्य गाभाऱ्यातल्या मल्हारी मार्तंडांचं दर्शन करायला निघालो. दोन दिवसांच्या अतिवृष्टीमुळे व विगडेमुळे गडावर काहीच गर्दी नव्हती. मंदिराबाहेरच तुरळक रांग लागली. खंडोबांची पूजा बाराव्या ते तेराव्या शतकापासून सुरू झाल्याचं म्हटलं जातं. मुख्य मंदिरात प्रवेश केल्यावर सभामंडप लागतो, जिथे देवांचे घोडे आहेत. तर मुख्य गाभाऱ्यात मधोमध भगवान खंडोबांची प्रसन्न मुद्रेची शेंद्री रंगाची उभी मूर्ती आहे. खंडेरायांच्या हातात त्रिशूळ, खड्ग व डमरू आहेत. पिळदार मिशा व डोक्यावरचा फेटा दिमाखदार वाटतोय. गर्दी तशी नसल्यामुळे दोन मिनिटांत दर्शन करून उजव्या बाजूने बाहेर पडलो. बाहेर आल्यावर मंदिरामागेच आई तुळजाभवानीचं मंदिर आहे. मंदिरात देवीची काळ्या पाषाणातली मूर्ती विराजमान आहे.
त्यामागे श्री पंचलिंग महादेवांचं मंदिर आहे. मंदिरासमोर नंदी आहे. गाभाऱ्यात पंचलिंगांचं पुरातन शिवलिंग आहे. त्या बाजूला तळी भंडाऱ्याचं ठिकाण आहे. मागून मंदिराचा आकर्षक कळस डोळ्यांत साठवून राहतोय. मंदिराच्या मागे आल्यावर पश्चिम दरवाजा लागतो, जो की कडेपठार मंदिराकडे घेऊन जातो. त्या बाजूला म्हाळसा देवींचं स्थान आहे. तिकडून आता दगडी कमानीत आलो. सुरुवातीला श्री विष्णुपद आहे, ज्यावर सध्या आवरण बसवलंय. लग्न झालेली जोडपी एकत्र हात ठेवून याचा आशीर्वाद घेतल्याचे रील तुम्ही भरपूर पाहिले असतील. बाजूला जरांडेश्वर मारुतीरायाची मूर्ती आहे. इथून महिरपी कमानी व त्यामधला परिसर खूपच कमाल वाटतोय. तिथे खूप साऱ्या छोट्या छोट्या खिडक्या आहेत, ज्या आता सुरक्षेच्या कारणास्तव बंद ठेवल्या आहेत. त्या कमानीमधून चालत चालत पुढे निघालो. फक्त एका खिडकीकडे मात्र संरक्षण जाळी नाहीये. इथून आजूबाजूच्या परिसराचं विहंगम दृश्य पाहायला मिळतंय. प्रसन्न वातावरण, काळे ढग, खालची वस्ती, तळं, रानमाळ, अगदी गावचं परफेक्ट पिक्चर तयार झालंय. थोडा वेळ तिथे विसावलो. जेजुरी गडाच्या मागच्या उंच डोंगरावर म्हणजेच कडेपठारावर खंडोबांचं मूळ स्थान आहे, जे या गडापासून साधारण दोन किलोमीटर अंतरावर आहे. चिमाजी अप्पांनी वसईच्या लढाईत पोर्तुगीजांचा पराभव केल्यानंतर वसईच्या किल्ल्यातल्या घंटा बऱ्याच ठिकाणच्या मंदिरात अर्पण केलेल्या. त्यातीलच एक घंटा ही जेजुरीला सुद्धा अर्पण केल्याचं सांगितलं जातं. पुराणकथेनुसार मणी आणि मल्ल या भावंडांनी तपश्चर्येने ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं. त्यांच्या वरदानाचा गैरफायदा घेऊन दोनही राक्षसांनी पृथ्वीवर विनाश सुरू केला. संपूर्ण सृष्टी त्यांच्या त्रासाला वैतागली होती. त्यांच्या विनाशासाठी भगवान शंकरांनी खंडोबांचा अवतार घेतला. जेजुरीजवळच्या लवथळेश्वर परिसरात ऋषीमुनींचं वास्तव्य होतं. त्यासमोरच कडेपठारच्या डोंगरावर त्यांचं होमहवन चालायचं. तेव्हा मणी व मल्ल राक्षस दरवेळी साधूंना त्रास देत व त्यांच्या होमात विघ्न आणत. ऋषीमुनी त्यांच्या जाचाला कंटाळले, तिथल्याच गुहेत लपून बसले व महादेवांची तपश्चर्या सुरू केली.
महादेव मल्हारी मार्तंड रूपात प्रकट झाले व मणिमल्लांचा वध करण्याचं आश्वासन त्यांनी साधूंना दिलं. कडेपठारावर मणिमल्लांना देवांनी आवाहन केलं व त्यांच्यात सहा दिवस महाभयंकर युद्ध झालं व हातात खडग घेऊन मल्हारी मार्तंडांनी मणिमल्लांचा वध केला. मणीचा वध केल्यावर शेवटी त्याने सदैव त्याला देवांजवळ राहून द्यावं अशी आज्ञा केली. त्यानुसार मंदिराच्या आवारातच मणीची मोठी मूर्ती आपल्याला खंडोबांच्या समोर हात जोडून उभी असलेली पाहायला मिळते. तर मल्लाने सुद्धा त्याच्या मृत्यूनंतर देवांचे नाव त्याच्या नावाने ओळखले जावे अशी इच्छा व्यक्त केली. म्हणून मल्लासुराचा संहार केल्याने खंडोबांना मल्हारी मार्तंड म्हटलं जातं. खंडोबांच्या दोन पत्नींपैकी पहिली पत्नी म्हाळसा लिंगायत तर बानुबाई धनगर होती. म्हाळसादेवी या मूळच्या नेवासाच्या तिम्मशेट नावाच्या व्यापाराच्या घरात जन्मल्या. तिम्मशेटांनी पाली येथे पौष पौर्णिमेला म्हाळसादेवी व खंडोबांचा विवाह लावला. बाणाई ही इंद्रदेवांची मुलगी, ती धनगर कुटुंबाला सापडली व त्यांनी तिचा सांभाळ केला. खंडोबा आणि बाणाईंनी एकमेकांना पाहिल्यावर ते प्रेमात पडले. बाणाईला मिळवण्यासाठी खंडोबांनी म्हाळसासोबत सारीपाटाचा डाव मांडला. खंडोबा हा डाव हरले. याचा परिणाम म्हणून त्यांना बारा वर्षांचा वनवास स्वीकारावा लागला. त्यावेळी एका धनगराचे रूप घेऊन बाणाईंच्या पित्याकडे ते नोकर बनून राहू लागले. एक दिवस देवांनी सगळी मेंढरं मारली व बाणाईच्या पित्यास बाणाईशी लग्न लावल्यास सगळी मेंढरं जिवंत करून देतो असं सांगितलं आणि बाणाईचं लग्न खंडोबांशी झालं व मेंढरं पुन्हा जिवंत झाली. नळदुर्ग येथे देवांचा बाणाईशी विवाह झाला. त्यानिमित्ताने नळदुर्गला जत्रा भरते. लग्नानंतर जेव्हा खंडोबा बाणाईला गडावर घेऊन येत होते तेव्हा ती गोष्ट म्हाळसांना समजली. त्यांचा संताप अनावर झाला. त्यांनी बाणाईला गडावर स्थान न देता आहे तिथेच रोखलं. म्हणूनच बाणाईचं स्थान हे आपल्याला गडाच्या मध्याशी पाहायला मिळतं. बाणाई पूर्वजन्मी कैलासावर पार्वतींच्या दासी होत्या. त्यांचं कैलासावर असताना भगवान शंकरांशी प्रेम जडलं. त्यावेळी पार्वती मातेने म्हटलं की या जन्मी तरी तुझा विवाह भगवान शिवशंकरांशी होऊ शकत नाही, पण पुढच्या जन्मी मात्र तुझा विवाह शिवशंकरांशी होईल. पुढच्या जन्मी भगवान शंकर खंडोबा, पार्वती माता म्हाळसा, तर बाणाईच्या रूपात त्या दासीचा जन्म झाला. पण ते म्हणतात ना, मनुष्य रूपात आल्यावर गतजन्माचं विस्मरण होतं, ते देवांनाही चुकलं नाही. ज्या पार्वती मातांनी दासीला विवाहाचं वचन दिलेलं, मनुष्यजन्मी त्यांना त्यांच्याच वचनाचा विसर पडला. वचनपूर्ती तर झाली, परंतु म्हाळसा आणि बाणाईंमध्ये दरी निर्माण झाली. देव मूळ ठिकाण सोडून या गडावर कसे आले त्यामागची गोष्ट अशी की जेजुरीपासून साधारण तीस किलोमीटर अंतरावर आत्ताच्या बारामती तालुक्यातल्या सुपे परगणा या गावी खैरे नावाचे एक खंडोबा भक्त होते. खंडोबांवर त्यांची अफाट श्रद्धा होती. दररोज नित्यनियमाने ते सकाळी लवकर उठून कऱ्हा नदीचं पाणी घेत व कडेपठारावर जाऊन देवांना अभिषेक घालत व पूजा करत. बऱ्याच वर्षांचा काळ लोटल्यावर त्यांचं वय वाढल्यावर त्यांना तिथे शारीरिकदृष्ट्या जाणं अवघड होऊन गेलं. त्यांनी एक दिवस शेवटचं जायचं ठरवलं. ते पाणी घेऊन गेले, अभिषेक पूजा अर्चा केली. त्यानंतर देवाला त्यांनी एकच मागणी केली, मला आता इथे येणे शक्य होणार नाही, खंडेराया, ही माझी सेवा खंडित होऊन देऊ नकोस, तू माझ्यासोबत माझ्या घरी चल, अशी विनंती त्यांनी केली.
त्यांची आर्त हाक ऐकून खंडोबा प्रसन्न झाले व त्यांना त्यांनी घरी यायचं वचन दिलं, ते एका अटीवर. मी तुझ्या घरी येईल तेव्हा त्या वाटेवर कुठेच मागे वळून पाहू नकोस. जर का तू मागे वळून पाहिलंस त्याच ठिकाणाहून मी गुप्त होईल. त्यानुसार खैरे पुढे पुढे चालत होते व खंडोबा त्यांच्या मागे मागे. थोडं अंतर कापल्यावर एका ठिकाणी खैरे थांबले. त्यांना शंका आली की देवांनी मला फसवलं तर नाही ना, म्हणून त्यांनी मागे वळून पाहिलं. तिथून मग खंडोबा गुप्त झाले व ते जिथून गुप्त झाले तिथे दैवस्वरूपात सदैव राहू लागले. ते जिथे गुप्त झाले ते याच नवीन गडाचं स्थान. यांच्या संग्रहालयात अतिशय जड अशी पुरातन तलवार आहे. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी ती उचलण्याचा, उंच धरून जास्त वेळ ठेवण्याचा खेळ इथे रंगतो. मर्दानी दसरा म्हणून सुद्धा हा सोहळा इथे रंगतो. असं म्हणतात सतराव्या शतकात मराठा सरदार महिपतराव पानसे व रामराव पानसेंनी ही तलवार देवांना अर्पण केलेली. त्याला खंडा देखील म्हटलं जातं. त्याचं वजन तब्बल बेचाळीस किलो इतकं आहे. मलाही दोन हजार सोळा साली योगायोगाने ही तलवार उचलण्याचं सौभाग्य लाभलेलं. जे त्या तलवारीला हाताळतात ते एका विशिष्ट पद्धतीत आपल्याला ती तलवार पकडायला देतात. जरा जरी हात इकडचा तिकडे झाला तरी हाताला इजा होण्याची शक्यता असते. म्हणूनच ती हलू न देता काही सेकंदांसाठी मी पकडलेली. तिथून आता पुन्हा मंदिरासमोर आलो. सोबत घेतलेला भंडारा व खोबरा आधीच मंदिरात देवांसमोर उधळला. आता प्रथेप्रमाणे थोडा भंडारा मंदिराबाहेर उडवून व उरलेला प्रसाद म्हणून घरी घेऊन जाईन. आलेले भाविकही मोठ्या श्रद्धेने भंडारा उधळतायत. आपण जितका भंडारा उधळू आपलं तितकं संकट देव त्यांच्यावर झेलतात असं म्हटलं जातं. माझी मुलगी आयुष्यात पहिल्यांदाच जेजुरीला आली. बऱ्याचदा मनसोक्तपणे खूप सारा भंडारा तिने येथे उधळला. मंदिरासमोरच भला मोठा पितळी कासव आहे व त्यावर सुंदर अशी कलाकुसरी केली आहे. या कासवाचं तोंड मंदिराबाहेर सुरू होतं तर मागची शेपूट नंदीसमोर संपते, इतकं मोठं ते आहे. इथे साक्षात देवांचं वारा यांच्यात आलेलं. त्यांचं ते बदललेलं रूप खूपच अनाकलनीय वाटलं. सामान्य व्यक्तीचं ते रूप वाटतच नव्हतं. म्हणून अशा जागृत ठिकाणी आल्यावर एक वेगळी सकारात्मक ऊर्जेची अनुभूती आपल्याला सतत येत असते. कारण त्या स्थानावर मूर्तिरूपात जरी देव विराजमान असले तरी त्यांची शक्ती सतत त्या स्थानावर संचार करत असते व आपण घरी परतताना त्यांचा काही अंश आपल्यासोबत प्रसाद रूपाने घेऊन येतो.
बोला बाप्पा, बाप्पा तुमची काय अडचण आहे बोला.
मंदिरासमोरच्या पूर्व दरवाजातून बाहेर जाण्याचा मार्ग आहे. तिथल्या पायऱ्या उतरून खाली आलो.
हे पूर्व प्रवेशद्वार आहे जिकडून आपण एक्झिट मारली आणि इकडे चप्पल आपण ठेवलेली आणि एक हे मुख्य प्रवेशद्वार होतं. आता इकडून पुढे गेल्यानंतर इकडे गेल्यानंतर अन्नछत्र आहे, म्हाळसा बाणाई अन्नछत्र कक्ष. तर इकडे मोफत अन्नदान केलं जातं. तर आम्ही पण आता प्रसाद घ्यायला चाललेलो आहोत.
पायऱ्या उतरून येऊन उजव्या बाजूला अन्नछत्राचा हॉल आहे.
येतील ना आता? सांगतो का?
हम्म, खूप छान जेवण आहे, टेस्ट पण मस्त आहे. अ, भूक खूप लागलेली आहे, सकाळपासून फक्त नाश्ता केलेला. अ, अडीच वाजून गेलेत. अ,
हा.
कसं आहे, छान आहे ना डाळ भात? गोडासाठी शिरा पण आलाय. हम्म, टेस्ट मस्त आहे.
दर सोमवती अमावस्येला इथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. संपूर्ण जेजुरीगड हळदीने लख्ख सोन्यासारखा चमकून निघतो. इथून मनसोक्तपणे भंडारा उधळला व या भंडाऱ्यासारखीच आयुष्यातली संकटही अशी सोडून जाऊ देत अशी प्रार्थना केली व या गडाची रजा घेतली. पुढच्या व्हिडिओमध्ये लोणी काळभोरमधल्या एम आय टी इन्स्टिट्यूटचा प्रशस्त कॅम्पस सोबतच तिथली काही ठिकाणं व शांत वातावरण अनुभवणार आहोत.